Today News Maharashtra बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
YuvaSena विधानसभा प्रमुख विजयदादा गायकवाड यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमातून साजरा. युवासेना विधानसभा प्रमुख विजयदादा गायकवाड यांच्या 29व्या वाढदिवसानिमित्त सामाजिक बांधिलकी जपत एक आगळीवेगळी परंपरा मोहोळमध्ये पाहायला मिळाली. ममता टॉकीज येथे शिवदीपक प्रतिष्ठानतर्फे आणि विजयदादा गायकवाड मित्र परिवाराच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन शिवसेना नेते दीपक मेंबर गायकवाड आणि माजी पंचायत समिती उपसभापती बाळासाहेब भाऊ गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाला उद्योजक सम्राट सवासे, माजी शहर प्रमुख विक्रम देशमुख, युवा नेते शिवरत्न गायकवाड, सत्यवान देशमुख, महादेव गोडसे, चंदू आप्पा गोडसे, सोमनाथ बापू पवार, शिवसेना तालुका प्रमुख अशोक भोसले यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. या शिबिरात तब्बल 105 रक्तदात्यांनी रक्तदान करून विजयदादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. विशेष म्हणजे विजयदादांच्या आवाहनानुसार यावेळी हार, फुले आणि केक याऐवजी युवकांनी पूरग्रस्त बांधवांसाठी पाणी बाटल्या, बिस्किट पॅकेट्स आणि केळी जमा करून त्यांचे वाटप केले. या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी कोमल कनसे, गणेश पासले, रविराज म्हस्के, परमेश्वर वाघमोडे, संदीप गायकवाड, रोहित गायकवाड, प्रवीण गायकवाड, कीर्तिरत्न क्षीरसागर, विजय बरकडे, ओम शिवपूजे, विजय अवताडे, समाधान घोरपडे, बाळू मोरे आणि सूरज गायकवाड आदी कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. सामाजिक बांधिलकीचा सुंदर आदर्श घालत विजयदादा गायकवाड यांनी साजरा केलेला वाढदिवस युवकांसाठी प्रेरणादायी ठरला आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.